नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजारातील कांद्याची आवक वाढतच आहे. सध्या कांद्याला बाजार समित्यामध्ये सरासरी 1000 ते 1400 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. कांदा बाजारातील आवक कमी झाल्यानंतर कांद्याचे भाव वाढतील असे बाजार अभ्यासकाचे म्हणणे आहे. 25 मे नंतर कांद्याचे भाव वाढू शकतात अशी शक्यता आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, ही फक्त शक्यता आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बाजाराचा अभ्यास करूनच आपल्या कांद्याची विक्री करावी. तर आज कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये भाव मिळाला. अकोल्यामध्ये कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 1100 रुपये भाव मिळाला. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव मिळाला. तर कराडमध्ये हलवा कांद्याला कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 100 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. नागपूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. मनमाडमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 220 रुपये तर जास्तीत जास्त 715 रुपये भाव मिळाला. हिंगणा येथे लाल कांद्याला कमीत कमी 1600 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.